santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये रोज नवीन नवीन अपडेट समोर येत आहेत. आता या प्रकरणाचा तपास वेगात सुरू असताना दुसरीकडे अजित पवार गटाचे मंत्री dhananjay munde यांचा कार्यकर्ता kailas phad याला अटक करण्यात आली. हवेत गोळीबार करून व्हिडिओ काढणारा हा dhananjay munde यांचा कार्यकर्ता चर्चेत आला होता. या संदर्भातला एक व्हिडिओ अंजली दमानिया यांनी ट्विट केला होता. याच व्हिडिओच्या आधारे पोलिसांनी परळी शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला होता. हाच kailas phad अखेर परळी पोलिसांच्या ताब्यात आलाय. कैलास फडचा हा व्हिडिओ असून शस्त्रपूजा केल्यानंतर त्यानं हवेत गोळीबार केला होता. हा व्हिडिओ जुना असला तरी आता सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल होतोय. याच आधारावर पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांच्या आदेशानुसार परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. नवीन पोलीस अधीक्षकांनी गुंड प्रवृत्तीच्या लोकांवरती आणि दहशत माजवणाऱ्या गुन्हेगारांवरती तात्काळ गुन्हे दाखल करा असे आदेश दिले होते. काही दिवसांपूर्वी मंत्री dhananjay munde यांचे कार्यकर्ते असलेल्या kailas phad आणि त्यांचे चिरंजीव nikhil phad यांनी हवेत गोळीबार करतानाचे काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. सध्या राज्यभरात गाजत असलेल्या santosh deshmukh अपहरण आणि हत्या प्रकरणावरून बीड जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. यावरून आरोप प्रत्यारोप सुरू असतानाच dhananjay munde यांचे कार्यकर्ते असलेल्या kailas phad यांना परळी पोलिसांनी आता ताब्यात घेतले. दरम्यान आता kailas phad यांच्यावर काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बीडहून योगेश काशीद, मुंबई तकसाठी.